देवेंद्र फडणवीसांनी एक ऑफर दिली आणि ऑफर दिल्यापासून चोवीस तासामध्ये उद्धव ठाकरे आपल्या मुलासोबत म्हणजेच आदित्य ठाकरेसोबत आपले इतर आमदार घेऊन थेट मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले. हीच आजची सगळ्यात मोठी ब्रेकिंग आहे. आणि यामध्ये नेमकी यांची भेट झाली, ती भेट का झाली, भेटीचे कारणे काय आहेत, त्यामध्ये नेमके मुद्दे कुठले होते, की शिंदेंना तह द्यायचं काम चालू आहे, हे नेमकं हे चाललंय काय, याविषयीच आपल्याला मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला यावरती प्रकाश टाकायचा आहे. बघा, तू तर राहशील नाहीतर मी तर राहीन हे कोण कुणाला बोललो होतं हे तुम्हाला परत सांगायची गरज नाही, कारण त्यावेळेस तू तर राहशील किंवा मी तर राहीन हे उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीसांना ठणकावून स्टेजवरून सांगितलं होतं. याचं कारण काय होतं की कारण त्यांना कोणीतरी जाऊन सांगितलं की आदित्य ठाकरेंना अटक करण्याविषयी काहीतरी खिचडी पकत होती, मग फक्त ह्या गोष्टी बाहेर न ऐकून उद्धव ठाकरे हे भावनेमध्ये येऊन, कारण पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे किचन कॅबिनेट आणि जेवढं प्रेम आदित्य बाळावरती त्यांचं आहे त्याच्या पुढे हे महाराष्ट्र काहीच नाही. बघा, मग त्यावेळेस पित्र बालहट्टापुढे त्यांनी हे वक्तव्य केलं होतं. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोण राहायचं कोण राहायचं नाही हे पूर्वी शरद पवार ठरवत होते, ही भारताचं राजकारण, महाराष्ट्राचं राजकारण. पण त्यानंतर आता महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस नावाचा एक असा व्यक्ती आला आहे, ते व्यक्ती महाराष्ट्रातील राजकारणाचे गणित हे स्वतः सोडवतात ही आणि गणित हे बदलतात ही, त्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. पण तोच फडतूस माणूस, टरबुजा, ह्या अनेक गोष्टी जे काही आहेत ह्या गोष्टी नेहमी देवेंद्र फडणवीसाविषयी उद्धव ठाकरे यांनी प्रकर्षाने आपल्या भाषणातून मांडलेले आहेत, आपल्या बाईटमधून मांडलेले, आपल्या पत्रकार परिषदेमधून मांडलेले आहेत. आता त्यानंतर फडणवीसांना संपवण्याची त्यांनी भाषा केली होती, पण ते स्वतःच यामध्ये संपून गेलेत. हे त्यांनी अखेर मान्य केलंय का, हा इथं एक मोठा प्रश्न मित्रांनो येतो. आता विषय असा झाला की फडणवीस हे नेमक्या तशाच खेळ्या खेळत ते खेळत आहेत, ते खेळ्या संजय राऊतांचे गुरु पूर्वी खेळून बसले होते, त्याहूनही ॲडव्हान्स खेळे आहेत. पण आता त्यानंतर काय झालं होतं की अंबादास दानवे यांचा निरोप समारंभ हा आपल्या विधान परिषदेमध्ये ठेवला होता आणि त्या ठिकाणी त्यांच्या सेवानिवृत्ती किंवा निरोपाच्या तिथल्या प्रस्तावाविषयी प्रस्तावाला भाषण करताना देवेंद्र फडणवीसांनी काही वाक्य बोलले होते, त्यामध्ये तुम्हाला इकडे यायला स्कोप आहे, आपण यावरती एक विशेष किंवा वेगळी चर्चा ही करू शकतो किंवा यातून आपण काहीतरी मार्ग काढू, कारण तिकडे तुमच्याकडे आम्हाला स्कोप नाही दोन हजार एकोणतीस पर्यंत, पण तुम्हाला इकडं आमच्याकडं स्कोप आहे. त्यांनी ऑफरच उद्धव ठाकरेंना दिली होती. आणि त्याहूनही दुसरी गोष्ट अजून की त्यांनी अशीच ऑफर हे दानवेंना पण दिली होती, तुमचं आता हे पद जाईल, मग तुम्हाला परत इथं यायचं असेल तर. म्हणजे हे नेमके दोन तीन वाक्य असे होते, त्या वाक्यामध्ये काहीतरी एक गर्भित अर्थ होता आणि देवेंद्र फडणवीस हे उद्धव ठाकरेंसोबत युती करण्यासाठी आतुरलेले आहेत किंवा इच्छुक आहेत असा समज हा उद्धव ठाकरेंचा झाला असावा, म्हणून त्यांनी थोडंही लेट न करता अगदी चोवीस तासामध्ये मुख्यमंत्र्याची भेट सगळ्या आपल्या लोकांसोबत घ्यायचं हे ठरवलं, हे दिसतंय आपल्याला. पण हे खरंच असं आहे का? फडणवीसांनी दोन वाक्य बोलले होते. आता असं झालंय की उद्धव ठाकरेंचं कसं आहे, यांच्याकडे काही उरलं नाही आता, मग यांना थोडासा सुरावा, थोडासा सुराग मिळाला ते पाठीमागं धावतात. आता पाठीमागं राज ठाकरे बोलले होते की मी टाळी द्यायला तयार आहे, सगळे काही विसरून महाराष्ट्रासाठी. त्या एकाच वाक्यावरून त्यांनी राज ठाकरे आपल्याकडे युती करायला तयार आहेत असं त्यांनी ढिंडोरा पिटवला पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि त्याच न्यूज ह्या चालू लागल्या. त्यामध्ये जे एक हिंदीचं सक्तीचं धोरण आहे हे लोकांमध्ये फेक नेरेटिव्ह पसरवून एक पाच तारखेला विजयाचा मेळावा त्यांनी मुंबईमध्ये आयोजित केला दादरला, वरळीला, वरळी डोमला. मग एखादा जी आर आपणच काढतो, तो जी आर आपणच कॅन्सल करायला लावतो आणि आपण त्याचाच विजयोत्सव साजरा करतो. एवढा केविलवाणी हा प्रसंग आहे, एवढा किळसवाणी तेवढाच आहे. मग त्या ठिकाणी त्या मंचावर येण्यासाठी राज ठाकरेंनी बोललं होतं की हे फक्त मराठी भाषेसाठी, महाराष्ट्राकरता, मराठी लोकांकरता आहे, याचा कुठल्याही राजकारणाशी, राजकीय पार्टीशी, राजकीय लोकांशी कुठला काहीही संबंध नाही. पण त्या मंचावरून जे काही गोष्टी उद्धव ठाकरेंनी बोलल्या त्याला नाराज हे राज ठाकरे हे भरपूर झालेत आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की हे फक्त जो मेळावा होता ते मराठी भाषेकरता होता, राजकारणाकरता, युतीकरता नव्हता. तरी कोणीही या मेळाव्याचा अर्थ युतीशी लावू न लावू नये. मग या ठिकाणी झालं असं की यानंतर जे काही उद्धव ठाकरेंना कळून चुकलं की आता आपला भाऊ पण आपल्यासोबत येत नाही, आपण त्याला पहिलं नकारलं होतं, त्याला आपण टोकून ठोकून बाहेर लावलं होतं, पण आता आपल्याकडे पर्याय फक्त तोच होता, आता आपल्या संग तोही यायला तयार नाही याचा अंदाज हा त्यांना आलाय. आपलेच जास्ती आमदार, आपलाच एक मोठा गट हा तिकडे गेलाय, आता आपण आहोत ते मोजकेच आहोत. आता मुंबईला वाचवण्यासाठी या सत्ताधाऱ्यापासून, तर त्याला नवीन शक्क लढवावी लागते. या सगळ्या गोष्टींच्या मनामध्ये चालत असाव्या. मग त्यानंतर लगेच ज्या वेळेस देवाभाऊनं हे वाक्य बोललं होतं, तुम्हाला इकडे यायला स्कोप आहे, ते मला तिकडे आम्हाला जायला स्कोप नाही, आपण काहीतरी वेगळा विचार करू, विचार होऊ शकतो, तर ह्याच वाक्य त्यांनी एवढं सिरियस घेतलं आणि त्यांनी चोवीस तासामध्ये त्यांनी दालन गाठलं ते मुख्यमंत्र्यांचं. आता या ठिकाणी नेमकं त्या ठिकाणी झालं काय, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामध्येच त्यांनी त्या मिटिंगमध्ये, ती मिटिंग चालली होती वीस मिनिटं, त्यामध्ये आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई असे अनेक त्यांचे आमदार होते आणि सोबत मामूसुद्धा होते. मामू म्हणजे उद्धव ठाकरे, माजी मुख्यमंत्री. मग त्या ठिकाणी यांनी एक पुस्तक बनवलं होतं, ती मराठी भाषेविषयी आणि हिंदीची सक्ती नको याविषयी सगळे लेख पत्र सगळे काही गोळा करून एक पुस्तक बनवलं, जाऊन ते पुस्तक मुख्यमंत्र्यांना भेट केलं. पण त्याने त्या ठिकाणी विसरले की अरे आपणच हा जी आर आणला होता, आपणच हा निर्णय घेतला होता, परत आपणच त्याला डिफेंड करत आहोत, हे त्यांना तिथं वाटलं नसावं. पण त्या ठिकाणी जो ह्यांचा भेटायचा मेन मुद्दा होता तो म्हणजे कोणता, तो मुद्दा असा होता की एकनाथ शिंदे, अजित पवार हे दोन्हीही गट याच्यापासून बाहेर पडलेले आहेत, शरद पवारपासून आणि शिवसेनेपासून. मग आता जो काय सत्तेमधला मोठा एक घटक आहे तो म्हणजे भाजप आहे, यांचे मुख्यमंत्री. आता जे विधानसभा आहे त्यामधील जे विरोधी पक्षाचं पद आहे ते अद्याप खाली आहे आणि ते पद हे शिवसेनेला भेटावं ही यांची तळमळ आहे, प्राथमिक इच्छा आहे. तर विधान परिषदेचं विरोधी पक्षनेता पद हे खूप मोठं पद आहे विरोधी पक्षामधील, आणि ते पद ह्यांना कोणत्याही स्थितीमध्ये हे पाहिजे आहे. मग आता जर यांना विरोधी पक्ष पद हे पाहिजे असेल तर यांना काहीतरी कॉम्प्रोमाइज हे करावं लागणार आहे. आणि पुढे बी एम सीची निवडणूक आहे. आता बी एम सीची निवडणूक आणि हे विरोधी पक्षनेता पद यामध्ये काही कॉम्प्रोमाइज करण्यासाठी ही मीटिंग अरेंज केली होती का, इथं एक प्रामाणिक प्रश्न पडतो. आता एखादी गोष्ट जर फडणवीसांनी सांगितलेली असेल तुम्हाला इकडे स्कोप आहे, तुम्ही इकडे या किंवा आपण यावरती सविस्तर एक वेगळा विचार करू, तो वेगळा विचार कोणता आहे? हो वेगळा विचार म्हणजे मुंबई मनपाचा आहे, एवढं मात्र शंभर टक्के खरं आहे. आता यावर या विषयावर तुम्हाला भविष्यामध्ये ह्या गोष्टी समजून येतील, पण आता तुर्तास तरी हेच गोष्ट वाटते, कारण उद्धव ठाकरे यांचं एवढं सॉफ्ट कॉर्नर जे आहे हे सॉफ्ट कॉर्नर काय नेमकं, कारण याच वेळेस याच प्रसंगाच्या वेळेस काल लास्ट दिवस होता अधिवेशनाचा, त्यावेळेस पहिल्या वेळेस ह्या चार ते पाच वर्षामध्ये दोन हजार बावीस पासून ते आतापर्यंत एकनाथ शिंदेंनी एवढ्या खाली जाऊन उद्धव ठाकरे गटावर कधी काही बोललं नव्हतं, पण त्यांनी कालही प्रत्येक गोष्टी मिठी नदीचा गाळ असेल, दोनों मोरिया असेल, त्या सर्वांचा मोरिया करतील, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यांनी ठणकावून सभेत मांडल्या होत्या, तेही आक्रमकपणे.
म्हणजे एकूणच त्यांनाही कळून चुकलंय की आता उद्धव ठाकरे हे कुठल्याही थराला हे जाऊ शकतात पदासाठी, याचा अंदाज त्यांना आलाय आणि ते जाऊन मीटिंग हे करणार देवाभाऊ संघ, त्यांना यांचाही अंदाज होता. मग येतो ना एक गोष्ट मित्रांनो समजते, कारण ह्या सगळ्याच घटनाक्रमामागं मराठी मुद्दा, हिंदी मुद्दा, राज ठाकरे ह्या सगळ्या मागं जो काही मास्टर माइंड आहे, मास्टर स्ट्रोक ज्याचा आहे ते म्हणजे देवाभाऊ शंभर टक्के असणारच. कारण जे काही चाललंय, जे काही घडवत आहे हे सगळं एक स्क्रिप्ट सारखं वाटतंय. आता बघा तुम्ही, आजू ऑगस्टच्या नंतर मनसे आणि शिंदे यांची युती होणार आणि बाहेरून सपोर्ट हा ठाकरे भाजपला शंभर टक्के करणार. त्यासाठी विधान परिषदेचं जे विरोधी पक्षनेता पद आहे हे पद हे सगळं समायोजन घडवून आणतंय का? आणि जे कालची मीटिंग होती वीस मिनिटाची, त्यामध्ये फक्त ते पुस्तक द्यायला किंवा आभार मानायला ते मीटिंग नक्कीच नाही. ते मीटिंगचा विधान परिषदेचं ते पद आणि मुंबई नगरपालिकेची निवडणूक म्हणजे बी एम सी ह्या दोघांचा काहीतरी परस्पर संबंध हा मोठा आहे. आता विषय उरतो तो भूमिकेचा, मराठी भाषेचा, मुंबईचा, ह्या गोष्टी यांच्या पुढे काहीच नाहीत. ठाकरे नेहमी आपली भूमिका बदलतात आणि पदापुढे, सत्तेपुढे ते कुठेही गुढी टेकायला तयार असतात. कारण जे पहिलंच वाक्य आहे, आताचं वाक्य आहे, यामध्ये खूप फरक आहे. आणि तू तर राहशील नाहीतर मी तर राहील म्हणणारे ते वारंवार मुख्यमंत्र्यांना भेटायला, त्याच मुख्यमंत्र्यांना भेटायला येतात ज्यांना आपण फडतूस माणूस म्हणलो होतो, ज्याला आपण टरबुजा म्हणलो होतो, त्याला आपण मागून हात लावून डवचत आहे आणि आपण बोलायला बोलवत आहे. इथपर्यंत हीच काही अवस्था येऊन ठेपलेली आहे. म्हणजे यांच्या ऑफर नंतर चोवीस तासामध्ये भेटण्याच्या ज्या भेटीला आपल्याला नेमकं काय म्हणता येईल, किंवा हे फडणवीसांचं जाळं होतं, त्या जाळ्यामध्ये उद्धव ठाकरे हे परफेक्ट शंभर टक्के अडकलेत म्हणायला काही हरकत नाही. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.